कधीकधी सगळं काही प्लॅनप्रमाणे न होता अचानकच होतं आणि अशा क्षणात आयुष्य आपल्याला एका वेगळ्याच वळणावर नेतं. आजच्या भागात प्रेम शेवटी राधासमोर करतो आपल्या प्रेमाची कबुली, पण मनवासमोर तिची प्रतिक्रिया काय असते आणि पुढे काय होतं जेव्हा मित्रमंडळी भेटतात, ही होती आजच्या भागाची झलक. हसू, गोंधळ आणि गोडगोड क्षणांनी भरलेला हा भाग तुम्ही मिस करू शकत नाही. त्यामुळे चला तर मग सुरू करूयात आता मेन भागाला. राधा, I love you. मी तुझ्यावर इयत्ता आठवीपासूनच, अगदी शाळेत पहिल्यांदा पाहिल्यापासूनच तुझ्यावर प्रेम करतो, तो बोलला आणि मागे मनवा व राधाही चाट पडल्या. प्रेम? तिच्या आवाजात अधीरता होती, लाज होती, पण पुढे काय बोलावं तिला कळेच ना. तिलाही त्याच्याकडून हेच तर ऐकायचं होतं, पण हे इतकं अनपेक्षित, तेही असं मनवासमोर. I know राधा, तुझ्यासाठी शॉकिंग आहे, पण काही लोकांचा गैरसमज झालाय की मी इतरांच्या मदतीशिवाय तुला आपल्या प्रेमाची कबुली देऊ शकणार नाही. पण असं नाही. खरं तर मला आपला हा क्षण प्रायव्हेटच बनवायचा होता आपल्यासाठी, कारण हा क्षण नाजूक आहे. पण माझ्यावर केलेले लोकांचे आरोप मला आता सहन नाही झाले आणि म्हणूनच आपला इतका नाजूक सोनेरी क्षण मला असा पब्लिकली शेअर करावा लागला. तो बोलताना समोरच्या आरशात एकदा पाहतो, जिथून मनवा दिसत होती, पण एकदाच कटाक्ष टाकला होता. मनवाने मात्र लगेच आपली मान वळवली. राधाला मात्र अजून धक्काच होता. ती अजून निशब्द होती. राधा, बोल ना काहीतरी. त्याने ते एकटक त्यालाच पाहणाऱ्या राधाला हळूच हलवले तशी ती भानावर आली. काय काय म्हणालास आता तू? तिला विश्वास बसत नव्हता, पण डोळे मात्र भरून आले होते. कुठल्याही क्षणी आता ते खाली आले असते. त्याने कडेला गाडी घेतली. Radha, I really said I love you. तो हसून आपले दोन्ही हात फैलावत म्हणाला. तसं तीही पटकन त्याच्या त्या दोन्ही हातांमध्ये सामावली. ए पगलू, रडायला काय झालं? त्याने प्रेमाने तिच्या केसांवरून हात फिरवत विचारले. तिने फक्त हळूच काही नाही म्हटलं आणि त्याची ती मिठी घट्ट केली. मनवा मागे आहे याचं भान आता मात्र राधाला नव्हतं.
हां, आलोच रे. तोच फोन अनुरागचा आला तसं ती बाजूला झाली आणि त्यानेही हसत अनुरागला सांगितलं व गाडी परत सुरू केली. पुढच्या 10 मिनिटातच ते ह्यांच्या गाडीजवळ होते. प्रेम, आधी ब्रेकफास्ट करू जवळच कुठेतरी आणि मग परत प्रवास सुरू करू, संदेश म्हणाला. तसा प्रेमने होकार दिला. तो खूप खुश आहे हे चेहऱ्यावरूनच अनुराग आणि संदेशला कळालं होतं. मला असं का वाटतंय? गाडी स्टार्ट होताच अनुराग बोलला. हेच ना की प्रेमने राधाला प्रपोज केला आहे म्हणून? संदेश कार चालवत म्हणाला आणि अनुरागने हसून मान डोलावली. राधा, प्रेम कुठे आहेत? तोच मागच्या सीटवर ढाराढूर झोपलेली स्नेहा या दोघांचं नाव ऐकताच उठली. इकडे तिकडे पाहिलं आणि परत झोपून पण गेली. तसं संदेशने कपाळावर हात मारला. ह्या आमच्या नमुना वहिनी पण भारीच आहेत हं. अनुरागला त्याला तसं करताना बघून हसून म्हणाला. खरंच ती एक नमुनाच आहे. संदेश हे आरशातून तिच्याकडे कटाक्ष टाकत हसून म्हणाला. बघ, प्रेमनं तर आपल्या भाभीला केलं प्रपोज, आता तू बोल, तू कधी करतोय आमच्या भाभीला प्रपोज? अनुराग हसून बोलला. मी लाख प्रपोज करेल रे, पण समोर तुझी भाभी असली तर पाहिजे ना. संदेश परत ड्रायव्हिंगकडे लक्ष देतो. बाहेरही कुठे हॉटेल आहे का ते पाहत होता. म्हणजे ज्या समोर आहेत त्या भाभी नाहीत आमच्या? अनुरागला आता आश्चर्याचा धक्का बसला, पण खरं तर संदेशचं लक्षच नव्हतं त्याच्या बोलण्याकडे. कोण समोर? संदेशनं आता गाडी थांबवली होती तसं अनुरागने त्याचं डोकं धरून आरशासमोर केलं, जिथून आता स्नेहाच दिसत होती, जी आता निवांत झोपली होती, एक हात आपल्या डोक्याखाली धरून. ओ येड्या की खुळा झालाय? मला काही वेड नाही व्हायचं. तसं संदेश ताडकन उडाला, कारण अनुराग कुणाबद्दल बोलत आहे हे आत्ता त्याच्या लक्षात आलं होतं. काय म्हणजे मी इतके दिवस समजत होतो तसं काहीच नाही तुमच्यात? परत एकदा धक्का अनुरागला. नाही रे बाबा, आणि काही असतं तर तोंडावर बोललो नसतं का तुझ्या? तो थोडा गुस्सातच बोलला. तेही ठीक आहे, अनुराग विचार करत म्हणाला. बरं चल उतर आता, प्रेमची कार येत असेल मागून. अनुराग त्याची पाठ थोपटतो. हो मी उतरतो खाली, तू त्या महामायेला उठव, कधीपासून झोपली आहे बघ, संदेश हसत म्हणाला. तसं हो म्हणत त्याने स्नेहाला हाक मारली, पण त्याआधीच संदेशने दोन्ही कानावर हात ठेवून बाहेर पडलाय.
कोण आहे, कोण आहे करत मॅडम इतक्या जोरात ओरडला की अनुरागला क्षणभर वाटलं की त्याच्या कानाचे पडदे फाटून बाहेर येतील की काय. त्याला आत्ता समजलं की संदेशने त्यालाच का उठवायला लावलं आणि तो हातात हात कानात घालून का तिथून सटकला. हुशार आहेस संदेश तू, तो मनातल्या मनात हसत म्हणाला. स्नेहा उठ अगं, नाश्ता करायचा आहे की नाही? त्याने त्या किलकिलत्या डोळ्यांनी त्याच्याकडेच पाहणाऱ्या स्नेहाला विचारले. तशी ती नाश्ता हा शब्द ऐकून भानावर आली. हो हो हो, मला खूप भूक लागली आहे म्हणतच परत तिला वास्तवाचं भान आलं गाडीत आपण असल्याचं. अरे हे राधा आणि प्रेम मनवा, तोच तिला आपले हे दोस्तही आठवले. बरंच लवकर आठवले की आपले फ्रेंड, तोही हसत म्हणाला. ते येत आहेत मागून, पण चल आपण आधी टेबलवर जाऊन बसूयात. अनुराग म्हणतो तसं हो मध्ये मान हलवत तिने आपली पर्स उचलली आणि बाहेर पडली. ए महामाये, आपण नाश्ता करायला जाणार आहोत, तिथे जाऊन ब्युटी पार्लर तुम्हा मुलींचं नाही टाकणार. बाहेर येताच पर्समधील तिने लिपस्टिक काढलेले पाहून आणि ती मोठीच्या मोठी पर्स बघून संदेश वैतागत म्हणाला. ए, ती पुढे काही बोलणार तोच मागून प्रेमची कार तिथे येऊन थांबली. राधा आलीये, थांब मी तुला आता नंतर बघते, असं म्हणत स्नेहा आपल्या पर्समध्ये ती महागडी लिपस्टिक टाकत पळतच राधाजवळ गेली. Radha, I miss you so much म्हणत राधा अजून उतरली नव्हती की तिला जाऊन तिने मिठीच मारली. अगं हो हो, जरा आधी मला उतरू तर दे, राधा हसत म्हणाली. तसं पटकन तिचा हात धरत तिला खेचलं आणि हात पकडून धरला. जणू आता हिने कुठे मला सोडून जाऊ नये असं वाटतंय. ह्यांचं मिलन पाहून की किती वर्ष झाली त्या भेटल्या नसाव्यात. संदेश अनुरागच्या कानात पुटपुटला आणि अनुराग हसला. तुला तर मी नंतर बघेन, थांब आता मी व राधा तुझी खबर घेतो, तो स्नेहा त्याचा कान पकडत म्हणाली. मगाशी काय म्हणालास त्या अनुरागला? मी ऐकलंय, ती हळूच त्याच्या कानात आत्ता बोलली. काय? कुठं काय? तो खांदा उडवत म्हणाला आणि आपला पटपट चालत मागे पाहत, अनुराग मला खूप भूक लागली आहे, येतोस का लवकर? अनुरागला म्हणाला. ह्या दोघांचं काय चाललेलं असतं कळतच नाही. मागून हळूहळू येणाऱ्या मनवाकडे पाहत हसून राधा म्हणते, I also miss you. तोच कानावर एक मादक आवाज तिच्या पडतो. तशी ती पाहायला लागते तर प्रेम पुढे गेला होता. अनु, संदेश, मीही आलोच रे, पुढे म्हणाला आणि परत मागे वळून तिच्याकडे पाहत डोळा मारला. ती मात्र चांगलीच लाजली. तिला एकतर कसं तरीही होत होतं, कारण आता फक्त मनवाच नाही तर तिची जिगरी स्नेहाही होती. आता तिचं डोकं खाणार होती नाही ते प्रश्न विचारून.
एका कबुलीने सगळं बदलतं, पण सगळेच तयार असतात का त्या बदलासाठी? आज प्रेम आणि राधा जवळ आले, पण आता स्नेहा आणि मनवा कडून काय रिॲक्शन येणार? मित्रमंडळांच्या गमती जमतीत पुढे काय ट्विस्ट येतोय? पाहत राहा, ऐकत राहा. पुढचा भाग आणखी मजेशीर, रोमॅन्टिक आणि थोडा चिडवणाराही होणार आहे. कथेचा भाग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.